श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. हिंदू धर्मात पितृपक्ष हा एक खास काळ असतो, ज्यामध्ये आपल्याला आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांच्या शांतीसाठी उपाय करायचे असतात. 16 दिवसांचा हा काळ पूर्वजांच्या शांतीसाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी समर्पित असतो. हा पवित्र काळ पितृ अमावस्येला संपतो, जी यावर्षी 21 सप्टेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये असा विश्वास आहे की या दिवशी आपले श्राद्ध करून आपल्या पूर्वजांना शांती आणि मोक्ष मिळवता येऊ शकतो. काही कारणामुळे तुम्ही आपले श्राद्ध विसरले असाल तरीही या दिवशी केलेले श्राद्ध आपल्या पूर्वजांना मोक्ष देऊ शकतं. वास्तुशास्त्रानुसार या दिवशी काही विशेष उपाय केले तर घरात चालणारी नकारात्मक ऊर्जा दूर होऊ शकते आणि पितृदोष कमी होऊ शकतो. हिंदू दिनदर्शिकेनुसार पितृ अमावस्या 20 सप्टेंबर रोजी मध्यरात्री सुरू झालेली आहे आणि 21 सप्टेंबरला ती संपेल. पितृश्राद्धाचा योग्य काळ सकाळी 11 वाजून 50 मिनिटांपासून ते 12 वाजून 30 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेत तुम्हाला श्राद्ध आणि पिंडदान करायचं आहे. जर या दिवशी काही कामे दुर्लक्षित केली गेली तर पूर्वज नाराज होऊ शकतात आणि त्यामुळे कुटुंबात दुःख, रोग आणि अधोगती येऊ शकते. म्हणून स्नान केल्यानंतर पितृदोष दूर करण्यासाठी तर्पण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर्पणामुळे पूर्वज शांती आणि समाधान अनुभवतात. पितृलोकामध्ये पाण्याची कमतरता असते, म्हणून तर्पणासाठी कुशा गवताची आवश्यकता असते, त्यामुळे पितृंना पाणी मिळते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दही भाताचे 5 प्रभावी उपायांची माहिती देणार आहे. तर या उपायामध्ये तुम्ही कोणताही एक उपाय करू शकता आणि तुमच्या इच्छेनुसार तो तुम्ही करू शकता. तर या उपायामुळे तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतील आणि पितृदोष कमी होईल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. पितृपक्षाच्या संध्याकाळी म्हणजे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचा पंधरवडा संपतो आणि ते त्यांच्या निवासस्थानाकडे परतण्याच्या मार्गावर निघतात. त्यांचा मार्ग स्पष्ट आणि सोपा राहावा, त्यांना तृप्त करून ते परत जाऊन आपल्यावर त्यांची कृपादृष्टी कायम राखावी यासाठी श्राद्धविधी केला जातो. त्याचबरोबर त्यांचा मार्ग निराधार न व्हावा आणि त्यांना येणाऱ्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी काही खास उपाय केले जातात. जर पितृदोष असला तर आपल्याला अनेक अडचणी आणि संकटांचा सामना करावा लागतो. जरी आपण खूप मेहनत करत असलो तरीही त्याचे योग्य फळ मिळत नाही किंवा खर्च वाढत जातो आणि घरामध्ये पैशाची तंगी निर्माण होते. कधी कधी अडचणींचे संकेत पितृदोषामुळे असू शकतात आणि तसेच घरातील व्यक्ती वारंवार आजारी पडणे, शाळेतील लहान मुलांच्या अभ्यासामध्ये मन न लागणे किंवा विवाहामध्ये अडचणी येणे हे देखील पितृदोषाचे संकेत असू शकतात.
त्याचबरोबर एक मोठा पितृदोष म्हणजे संतान प्राप्तीमध्ये अडचण येणे. घरातील कोणत्याही दाम्पत्याला मूल होणं टाळता येत नाही आणि त्यामुळे त्यांच्या आयुष्यात अनेक अडचणी येतात. असं म्हटलं जातं की पितृदोष आपल्या आयुष्यात 3 पिढ्यांपर्यंत असू शकतो आणि त्यामध्ये तुम्ही तुमच्या पूर्वजांची सेवा केली नसेल किंवा त्यांच्या श्राद्धविधीचे पालन केलं नसेल तर ते संतुष्ट नसतात आणि आपल्या जीवनात त्यांचे अशांत वागणं दिसू लागतं. त्यांच्या आत्म्यांना शांत करणं आणि त्यांना तृप्त करणं हे त्यांच्या वंशजांचं काम आहे आणि म्हणूनच पितृपक्षात जेव्हा तुमच्या घरात पितृपक्षाचे विधी आणि सेवा केली जाते तेव्हा ते तृप्त होऊन आशीर्वाद देतात आणि पितृलोकात आनंदाने परत जातात. त्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडचणी आणि संकटे दूर होतात. आणि जर तुम्हाला वेळ नसेल किंवा तुम्ही घरातच नसाल तर पितृदोष दूर करण्यासाठी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी काही सोपे उपाय करता येतात. हे उपाय तुम्ही कुठेही असाल, तुमचे आई वडील जिवंत असतील किंवा नसतील याची पर्वा न करता तुम्ही करू शकता. पितृदोष मुक्तीच्या उपायांनी आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवता येतात आणि आपल्या पूर्वजांची कृपादृष्टी आपल्या पाठीशी राहते. तर आता या उपायाबद्दल सांगायचं झालं तर पहिला थोडासा तुम्हाला भात घ्यायचा आहे. साधा चांगला भात तुम्हाला शिजवायचा आहे आणि लक्षात ठेवा, हा भात रोज शिजवलेल्या भातापेक्षा वेगळा असावा. त्यामध्ये मीठ घालू नका. तर हा उपाय खास पितृपक्षासाठी आहे, त्यामुळे तुमचा भात अळणी असावा. हा उपाय तुम्ही संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला करायचा आहे, कारण पितृपक्षाच्या दिवशी पूर्वज परतीच्या मार्गावर असतात आणि त्यांच्या मार्ग प्रकाशाने भरावा यासाठी हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. यानंतर शिजवलेला भात एका द्रोणात किंवा तुम्ही एखाद्या पेपरवरती घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही द्रोण म्हणून पत्रावळी, केळीचं पान किंवा वडाचं पान किंवा पिंपळाचं पान सुद्धा यासाठी वापरू शकता. त्यावरती 2 चमचे आंबट दही ठेवायचं आहे. दह्यामध्ये मीठ किंवा साखर अजिबात घालू नका. दह्यावरती चिमूटभर काळे तीळ घाला आणि हे सर्व एकत्र करून या भाताच्या पानाला दक्षिण दिशेच्या ठिकाणी ठेवा. तुमच्या घरामध्ये, अंगणामध्ये, बाल्कनीमध्ये किंवा गच्चीवर तिथे या भाताची आहुती द्या. पण ते ठेवताना एक गोष्ट लक्षात ठेवा, देवांना नैवेद्य दाखवताना आपण भरीव चौकोन तयार करतो, पण पितृंना नैवेद्य दाखवताना ते वर्तुळामध्ये ठेवले पाहिजे. आता भात ठेवल्यावर एक ग्लास पाणी घेऊन त्यासोबत ठेवा. एक आसन घ्या जे खास पितृपूजेचं असावं. त्यानंतर तुम्ही ओम पितृदेवाय नमः हा मंत्र जप करा आणि पितृंच्या चुकांबद्दल क्षमा मागा. त्यानंतर तुमच्या घराच्या बाहेर जाऊन भात ठेवलेल्या ठिकाणी पाणी ठेवा. या उपायाने तुम्ही कोणत्याही बाह्य प्राण्यांना, किडे किंवा मुंग्यांना या भाताचा लाभ होईल. भात खाल्ला तरीही पितृंना पोहोचेल आणि ते तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद देतील. यानंतर तुमचं जर श्राद्धविधी बाकी राहिलं असेल तर तुम्ही एक शेणाची गौरी घेऊन हा उपाय करू शकता. तर ती गौरी एका मातीच्या भांड्यात ठेवा, त्यावरती 2 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवा आणि शुद्ध गाईचं तूप टाका. त्यावरती चिमूटभर काळे तीळ ठेवा आणि हा उपाय तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर करू शकता. म्हणजेच घराच्या प्रवेशद्वारापाशी असलेल्या कोपऱ्यात, म्हणजे तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. असं मानलं जातं की पितृ आपल्या वंशजांना शोधत असतात आणि शेवटी तुम्ही बाथरूममध्ये सुद्धा हा उपाय करू शकता. बाथरूममध्ये पितृंनी निवास केलेला असतो असं मानलं जातं आणि तिथे सुद्धा दहीभात ठेवल्याने नकारात्मकता दूर होते. त्या ठिकाणी तुम्ही दहीभात ठेवून एक ग्लास पाणी ठेवू शकता आणि हा भात दुसऱ्या दिवशी बाहेर ठेवून किडे आणि मुंग्यांना खाण्यास देऊ शकता. हा दही भाताचा उपाय तुमचं घर, तुमचं आयुष्य आणि तुमच्या पूर्वजांना शांतता देऊन तुमच्या मार्गाला प्रकाश. यानंतर पुढच्या उपायासाठी तुम्हाला शिजवलेला भात घ्यायचा आहे आणि त्याचे 4 भाग करायचे आहेत.
प्रत्येक भाग थोडा थोडा तुम्ही एखाद्या पेपरच्या तुकड्यांवरती ठेवायचा आहे किंवा द्रोणामध्ये ठेवायचा आहे आणि त्यावरती थोडंसं आंबट दही घालायचं आहे. लक्षात ठेवा, दह्यात साखर किंवा मीठ अजिबात घालू नका. त्यावरती चिमूटभर काळे तीळ टाका आणि हे 4 भाग केलेले दही भात तुम्हाला घराच्या बाहेर ठेवायचा आहे. जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर तुमच्या बाल्कनीच्या चारही कोपऱ्यामध्ये हा भात ठेवा आणि घरामध्ये मोठा स्पेस असेल तर तुम्ही गच्चीवरती चारही कोपऱ्यांमध्ये हा भात ठेवू शकता. असं केल्याने कावळे, मुंग्या किंवा इतर किडे हा भात खाऊन आपल्या पितरांपर्यंत पोहोचवतात. पितृपक्षात कावळे आणि कुत्रं जे आहे तर ते आपल्या पूर्वजांच्या रूपात येतं आणि म्हणून कावळा भात खाला तरी तो पितृंपर्यंत पोहोचत असतो. जरी कावळा किंवा इतर प्राणी तिथे न आले तरी हा भात खाल्यावर पितर आपले तृप्त होतात आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि ते आपल्याला संकटांपासून वाचवतात. जर आपल्याला पितृदोष किंवा अडचणी येत असतील तर हा उपाय महत्त्वाचा आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व पितृ अमावस्येला पितरांना दान देणं आवश्यक आहे. त्यामध्ये तुम्ही पांढरे कपडे, पाणी आणि अन्नदान करू शकता. ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तींना दान देणं हे पितरांना प्रसन्न करतं. सर्व पितृ अमावस्येला पंचबली कर्म देखील केलं जातं, जिथे पितरांना अन्न अर्पण केलं जातं. तुमच्या घरातील गायी, कावळे, कुत्रे किंवा इतर प्राण्यांना अन्न देण्याने पितर हे तृप्त होतात. त्याचबरोबर ब्राह्मणांनाही अन्न दिलं जातं. सर्व पितृ अमावस्येच्या संध्याकाळी पितृपक्ष संपतो आणि आपल्या पूर्वजांच्या परतीचा मार्ग सुरू होतो. त्यांना मार्ग निराकार न होण्यासाठी घराबाहेर दक्षिणेकडे तोंड करून मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा असं शास्त्र सांगतं. त्यामुळे पितर प्रसन्न होतात आणि तर अशा प्रकारे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी या सर्व गोष्टी करा, याचा परिणाम तुम्हाला मिळेल आणि पितृदोषाच्या समस्या कमी होतात. तर या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या 5 उपायांपैकी कोणताही एक उपाय तुम्ही सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी केला तरीही चालेल, पण काही कारणास्तव श्राद्धविधी करणं शक्य नसेल तर अशा सर्वांनी दही भाताचा अतिशय साधा सोपा पण अत्यंत प्रभावी उपाय केल्याने त्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते. त्यामुळे प्रत्येकाला कळकळीची विनंती आहे, ज्यांना शक्य आहे त्यांनी हा उपाय करावा, ज्यांना शक्य नाही काही कारण असतं तर त्यांनी मग मात्र इलाज नाही, त्यांनी कोणत्याही अमावस्येच्या दिवशी हा उपाय केला तरीही चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.